आज सकाळी सकाळी उठलो, आंघोळ वगैरे केली आणि बाहेरून बघतो तर काय, आमची बायको चक्क साडी घालून तयार आहे. आज काय विशेष? साडी घालून तयार आहेस तू आज, काय विशेष आहे अस्मिता आज?
हा.
किती तो आनंद झालेला आहे.
उपवास आहे माझा.
आज उपवास आहे तुझा म्हणून तू साडी घातलेली आहेस. उपवास असल्यावर साडी घालतात?
हा.
बापरे बापरे बापरे, हे तर काहीतरी नवीनच समीकरण मला बघायला भेटलं.
घालतात नाही, ज्याची त्याची इच्छा असते, मी घातली.
मग तुझी रोज इच्छा नसते साडी घालायची?
अरे, रोज साडी कशी काय घालून बसू मी घरात? माझ्याकडून काम नाही होणार ना.
ड्रेस घालून तो एवढं काम होतं, आज तुझं म्हणणं आहे.
काय बोलताय लक्षात ठेव, होत तुला माहित आहे.
अरे काय बाई, काय बोलती? मी काय बोललो? ड्रेस घालून तुझ्याकडून काम होतं, साडी घालून नाही होत. तर बाई काय पण चुकीचं समजते. मी काय बोलू आता हिला?
तू मला येडं समजतोस का?
अरे तुला कशाला येडं समजायचंय?
तू काय बोलला मला कळलं.
येडं थोडी समजायचं आता त्यात.
<laughs> म्हणजे येडा हाय आता तुला असं म्हणायचंय.
अरे काय बाई? अरे पण तू स्वतः का म्हणते सगळं?
अरे,
तू का म्हणते स्वतः सगळं? बाई, मी तर बोललोच नाहीये. मी काय म्हणतोय, वेड कशाला समजायचंय? हुशार आहेस तू.
आता काय बोलत नाही मी तुला.
नाहीये हुशार तू? हुशार नाहीये तू?
काय?
हुशार नाहीये तू, सांग.
काय हुशार?
तू हुशार नाहीये?
तू सकाळी सकाळी माझी घेऊ नको काय, सॉरी. तू सकाळी सकाळी ना मला हे नको करू, चिडवू नको काय. चांगली मॉर्निंग झाली आहे माझी, उगाचच हे नको करू.
Skin care guys, skin care guys. आपला स्किन केअर कसा आहे? ओनली लाभला बम हाणली पावडर, चालला भाऊ, विषय गोल. आज तसं तर मी पण सकाळी लवकरच उठलोय आणि आज मला जायचं आहे, आपले यवतला शाखा आहे, त्याचं काम सुरू आहे, सो तिकडं चाललोय. आणि आजचा दिवस इंटरेस्टिंग असणार आहे, कारण की मी या महिन्यात पण एक 10-12 ब्लॉग अपलोड करायचा निश्चय केलेला आहे आणि त्याच ब्लॉगचा हा दुसरा ब्लॉग सुरुवात केलेला आहे. सो आता कंटिन्यू करा. आज उपास वगैरे आहेत, अंगारकी चतुर्थी आहे, त्यामुळे आमच्या मॅडमने उपास पण धरलेला आहे. देव आमचा पावलेला आहे आम्हाला या ठिकाणी, आहे ना बाळा?
हा.
आता काय आज उपास आहे, आज तू काहीच खाणार ना, निरंकाळ पाळणार ना तू उपास? नाही खाणार ना काय?
तुझी इच्छा काय?
आज काहीच खाणार नाही ते माहिती का? आज काहीच खाणार नाही, काहीच नाही खाणार.
मी चक्कर येऊन पडून जाऊ अशी.
हो नाही, काहीच खाणार नाही. मग ते आता थोड्या वेळाने दूध पिईल, मग नंतर ॲपल खाणार, नंतर खिचडी खाणार, मग खिचडी नाही आवडली मग वेफर खाणार, मग थोड्या वेळाने परत काहीतरी खाणार, मग परत काहीतरी खाणार. एकदम क्वालिटी. नाही निरंकाळ धरणार.
तुझी इच्छा काय? तू तू मला सांग.
हे काय करते माहिती का? हे काय करते माहिती का?
तू सांग मला.
ज्या दिवशीला उपास नसतो ना त्या दिवशी सकाळी उठल, काम वाम करेल सगळं, नाश्ता नाही करत, नाश्ता करेल 1-1:30 वाजता. आणि ज्या दिवशी उपास असेल त्या दिवशी हिला प्रत्येक 5 मिनिटाला भूक लागते.
हा. हे आहे.
ज्या दिवशी उपास असेल, बाई, ज्या दिवशी उपास नाही त्या दिवशी 1-1, 1.5-1.5 वाजता नाश्ता, काम बिम करून. ज्या दिवशी उपास असेल, आता आत्तापासूनच भूक लागली मला, तर काल रात्रीच म्हणले ते मला भूक लागली.
कैसा उपवास करेंगे रे तुम, कैसा उपवास करेंगे ऐसा?
ए, करते ना रे.
कैसे देव पावेंगा? अरे कैसा देव पावेंगा तुमको यार?
मी गोडच खाते.
हा, कसं असं देव पावणार सांगा बरं तुम्ही. जाऊ द्या, चला मित्रांनो, आता पटकन जाऊया खाली, नाश्ता करतो पहिले. नाश्त्याचं नियोजन लावायला पाहिजे, कारण की आमची बायकोचा उपवास आहे. मग तिचं असं म्हणणं असतं की तू बी उपवास धर, त्यामुळे नाश्त्याचं नियोजन काय झालं काय नाही माहित नाही. मम्मीला विचारतो खाली नाश्त्याचं नियोजन.
इथे भारी वाटेल ना?
भारी वाटलं. आयुषने काय केलेलं आहे, खालची जी एकदम एकदम खालची रूम होती ना, त्या रूमला आता ते मावशी होती, तर मावशी मोठ्या फ्लॅटमध्ये शिफ्ट झाली, तर मग इथं आता रूम मोकळी होती. तर मग आयुषने हळूहळू कब्जा जमायला सुरुवात केला. पहिले आला, पेंट वेंट करून घेतला, मग नंतर हे पडदे वडदे लावले एकदम सूममध्ये नाही का. मग गपचूप हा सोफा आणला, मग नंतर हा लॅम्प आणला, मग हे पडदे गिडदे आणले सगळे.
आणि
आणि एकदम आता मस्तपैकी ताबा करायच्या हिशोबात. आता म्हटलं अजून काय काय आणतो. मग आता त्याला म्हणलं ठीक आहे तू बनव. मग मला पण एक फोटो वगैरे रूम पाहिजे होती, सो बनवते आता. त्या ह्याच्यावर ही मॅडम कब्जा केले.
येस, अजून एक आम्हाला छान प्लेस भेटलेली आहे.
कसं वाटतं इथं पॉडकास्ट पण घेऊ शकतो सर. येस. आणि त्याच्यानंतर ना मी तुम्हाला अजून एक दाखवतो. हे बघा दुर्गा माता. हे आपले जे मंडळ आहे, ज्यात आपण 9 दिवस नवरात्रीला देवी असते आपल्याकडे, सो ती मूर्ती आपली, आणि ती मग आपण घरी आणून त्याची पूजा सुरू केलेली. आणि आपलं त्यावर त्याच्यामध्ये ॲक्च्युली काय सीन आहे की जेव्हा नवरात्री संपते त्या टायमाला आपण ती परत पेंटरकडे किंवा त्याच्या मूर्तीचा कारखाना तिकडे ठेवायचो. म्हणजे तिकडे ते बरं वाटत नव्हतं की मूर्ती अशी घेऊन जायची, 9 दिवस पूजा करायची वगैरे. मग नंतर ना आम्ही सगळ्यांनी विचार केला की तिला चाळीतच वेगवेगळ्या घरात हे करायचे. मग नंतर ना मी म्हणलं आपली रूम मोकळी झाली, मग मी बोलली तर मग आपल्याच घरी घेऊन येऊ. मग आम्ही घरी घेऊन आलो. तर मग आता मंदिर केलं आम्ही तिकडं, खालची रूम असं अर्ध मंदिर केलंय आणि एकदम प्रॉपरली. इथं ह्या घरात काहीच यूज होत नाही, फक्त आयुष आपला इथं संध्याकाळी झोपायला येतो, ते पण बाहेरच्या साईडला, आणि आतल्या साईडला काय नसतं. इथं पडदा लावून ठेवलेला असतो, प्रॉपर मंदिराला फील, काहीच युजिंग काय करत नाही आम्ही घरामध्ये. सो प्रॉपर एकदम पावित्रता ठेवलेली आणि दुर्गा माताचा आशीर्वाद आहे, त्यामुळे जरा हे, कारण तुम्ही पण बघितलं असेल मी नवरात्री उत्सव आणि हे सगळं जोरात एकदम करत असतो, कारण माझी खूप श्रद्धा आहे, कारण की आपले खूप संकट हरण केलेले आहेत. सो आता मी जातो आणि माझ्यावर एक लय मोठं संकट आहे माहिती आहे का अस्मिता, कारण की मला माझ्या घरात आज नाश्ता नाही भेटलाय, तर मग मी नाश्ता करायला चाललो आता.
काय रे, सगळे लेट हे झालं ना. मी पूजा करून जाईल, तोपर्यंत तुला टाइम असेल तर थांब.
नाही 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 नाही, तुझी पूजा कमीत कमी 1 तासभर चालेल, मी नाही करणार, मी जाणार आता, मी जाणार, मी इडली खाणार आता मस्तपैकी.
कशाला, हे आहे ना ओट्स आहे ते दूध.
नको ओट्स रोज खाऊन खाऊन मला बोर झाला, आता मी इडली खाय. चलो बाय.
हा, जिम करतो तुला हेल्दी खायला नको नाही का?
काय
जिम करतो तुला हेल्दी खायला नको, जा इडली खायला.
तुला कोण म्हणलं इडली खात नाहीत म्हणून? इडली तांदळ असते बावळे.
अरे पण तू आता वडा बिडा पण खाणार, ऑइली खाणार.
वडा कशाला खाणार, ओनली इडली खाणार ना मी.
तुला कसं माहिती मी वडा खाणार?
मला माहित आहे ना, तू नाही नाही म्हणतो सगळंच खातो.
सो मित्रांनो, आता आलेलो आहे फायनली आपल्या रायबा फॉर्मेन्स यवत ब्रांचवर. हे बघू शकता, एकदम भव्य दिव्य अशी शाखा आहे 1000 स्क्वेअर फीटमध्ये. बाजूला आपलं मित्रांचंच हे 47 फिटनेस क्लब आहे आणि ॲड्रेस जो आहे तो आपला इथं स्टेशन रोड आहे त्याच्या अपोजिट साईडलाच आहे. एकदम जिम पण आहे, लवकरच आपल्या रायबासोबतच सिमिलर ओपनिंग आहे, त्यामुळं जबरदस्त आहेत. हे आपले ओमकार शेट आहेत आणि हे आपले यश शेट, हे जिमचे ओनर आहेत आणि हे आपले रायबाचे ओनर आहेत. दोघं मित्र आहेत, ओपनिंग पण एकत्रच आहे, बोर्ड पण सिमिलर आहे आणि सगळं सिमिलर दिसतं, त्यामुळं भारी विषय केलेला आहे. तुम्हाला दुकानाचं काम दाखवतो कसं चाललंय आतमध्ये. इथं पूर्ण बोर्ड आहे. आता हा एवढा मोठा बोर्ड नाही येणार ॲक्च्युअलमध्ये, बारीक बोर्ड आहे इथं खाली. आणि वरच्या साईडला जी येणार ती या अशा टाईपमध्ये जी गॉगल ग्लास येते तशी ग्लास वगैरे येणार आहे. हे पूर्णपणे आता बनवलेलं आहे असं. आता याच्यामध्ये पेंटिंगचं काम झालेलं आहे पूर्ण. त्याच्यानंतर इथं मिरर्स वगैरे येणार आहेत आणि इथं आता इंटिरियरचं काम आम्ही आता डिसाईड केलं आहे आता थोड्या वेळा आधी की काय कसं करायचं आहे. सो इथलं पण एकदम पूर्ण डिसाईड झालं आहे. 1100 स्क्वेअर फीटचा पूर्ण गाळा आहे आणि एकदम चांगलं आहे, प्रॉपर प्रीमियम स्पॉट आहे, लोकेशन चांगली आहे. आणि जे आपले यश शेट आहेत, जे आपल्या ब्रँचचे ओनर आहेत ते त्यांचं पण एकदम जबरदस्त काम आहे. इथं मुलांमध्ये चांगलं नेटवर्क आहे, त्यामुळं पब्लिकचा रिस्पॉन्स पण इकडं चांगला आहे. आणि जे मोठे मोठे दोन बोर्ड्स लावून ठेवलेले आहेत आपण, त्यामुळं आता येणारे जाणारे जी हायवेची पब्लिक आहे दौंड बारामतीच्या साईडला, सॉरी दौंड वगैरे आणि ह्या साईडला पुण्याला जी पब्लिक उतरते, बिग वन सोलापूरचा हायवे हा, सो तिकडनं पब्लिकला चांगला एक रिस्पॉन्स भेटला. आणि इथं ॲक्च्युअलमध्ये सीन काय आहे की इथं जे दुकान आहेत पूर्ण, तर ह्या टाईपमध्ये ह्या व्हेरिएशनचं कलेक्शन कुठं भेटत नाही, व्हरायटीज भेटत नाही. एक तर मग या सगळ्या लोकांना पुण्यामध्ये यायला लागतं किंवा उरुळी कांचन किंवा हडपसर आणि त्या साईडला खाली उतरावं लागतं. सो या सगळ्या पब्लिकला याच साईडला काहीतरी चांगलं भेटेल असं नियोजन आपण इकडे ठेवतोय. आणि काम तर खूप जोरात चालू आहे. लवकरच मला वाटते ॲक्च्युअलमध्ये एक 26 तारखेच्या 26 जानेवारीच्या अप्रॉक्समध्ये ओपनिंगचं नियोजन आपण ठेवलेलं आहे. पूर्ण फिटनेस क्लबचं पण आहे आणि हे पण आहे. सो जर कोण ब्लॉग बघत असेल इथं जवळपासचे असताल यवत दौंड आणि त्याच्या आसपासच्या गावात, तर 100% तुम्ही व्हिजिट करा. आणि 1 फेब्रुवारी आणि 2 फेब्रुवारीला इकडं यात्रा जत्रा पण आहेत, सो त्याच्यानिमित्त पण तुम्हाला माहिती आहे ऑफरचं नियोजन आपलं असतं. तर अशा टाईपचं सगळं काम आहे. आता व्हिजिट केली, जवळजवळ आम्ही 2 वाजता आलो होतो इकडं. किती वाजले ते आता? 2 वाजता आलो होतो, 4:30 वाजलेले, 5 वाजलेले ॲक्च्युअलमध्ये. तर 5:30 वाजले, 3 तास आम्ही पूर्ण हे ह्याच्यावर डिस्कस करत होतो बाकीच्या गोष्टी आणि भरपूर चांगलं डिस्कशन झालेलं आहे. आता बघूया, आता घराच्या दिशेने चाललो आहे. आता सगळी मंडळी तिथे थांबलेत, सुदर्शन वैतागलाय आणि एकदम ओके झालेलं आहे. सो चलो कंटिन्यू करा, तुम्हाला सगळे दाखवायचं होतं म्हणून आमचं काम संपल्यावर मी परत ब्लॉग काढलाय. सो कंटिन्यू करा, घरी जायचं आहे मला, भेटूया मध्ये मध्ये. सगळी ओढाताण करून गडबड आणि त्या हडपसरचं ट्रॅफिक सोडून मी घरी आलेलो आणि घरी आल्यानंतर बघतो काय तर स्टार प्रवाहावर लागलेली सिरियल. आणि ती सिरियल कोण बघते तर बघते आमची मम्मी.
तर आमची बघते, कोण बघते? आजी. आजी, काय कळते तुला सिरियल बघून, सांग बरं.
काय ते बोलतात ते ऐकायचं. म्हणजे पुढचं कसं असतं आणि मागचं कसं चाललंय आणि आता कसं चाललंय ही त्या सिरियलमध्ये सांगतात.
पण काय कसं चाललंय ते त्यांचा ना आपल्या जीवनाचा काय संबंध आहे का?
मग काय?
काय संबंध आहे?
काय संबंध आहे म्हणजे असा संबंध आहे की पूर्वी लोक कशी वागत होती आणि आता कशी वागतात हे कळतं त्यातून.
म्हणजे ती पूर्वी लोक कशी वागत होती ना आता कशी वागते ते कळते त्यातनं?
हा.
कसं काय असं कळते त्यातनं, सांग बरं मला.
बरोबर आहे, कारण पूर्वी लोक लय साधी वागत होती, आता फॅशनेबल वागायला लागल्यात.
म्हणजे त्यातनं कळते तुला?
हो, मग त्यातून सांगतात ना ती बरोबर.
कळलं का तुम्हाला?
सुना कशा वागत्यात, सासवा कशा वागत्यात.
सिरियल बघा, सुना कशा वागत्या, सासवा कशा वागते ते त्यातनं कळतं. म्हणजे ह्या सिरियलमुळं सगळ्या घरात उदळमादळ झालेली आहे ना आजी?
हा, बरोबर आहे.
आहे का नाही?
बरोबर आहे.
मग तुझी सून तुझ्याबरोबर कशी वागते?
तसंच मग सुना बसतात तर मग मोबाईल बघत बेडवर आणि सासवा असतात मिस्त्री.
अरे पण इथं तर तसं नाही आजी, तू तर चुकीचं बोलते. काय काय ही आजी आमची चुकीचं बोलते.
नाही, बरोबर आहे. तिथं चालल्यात का तुम्ही?
आता इथं बघा, इथं बघा, सून बसले, सून इथं काम करते, सासू इथं काम करते.
अरे जगाचं सांगते मी.
What is दिस आजी, तू काय म्हणते चुकीचं हे?
अरे पण सगळ्याच सांगते मी, रीत रीत सांगते माणसाची.
पण नाही ना, मग तिथं चुकीचं दाखवलं. आता इथं सून आणि सासू काम करते ना, मग तू कसं चुकीचं बोलते?
चुकीचं नाही बोलत ते, आतून हे करतात ना, भांडणं नकोत मग आपलं तिथं लुडू लुडू करायचं वाईच.
हा, मग इथं आता भांडण. बापरे, हे बघा तुमच्यावर या ठिकाणी आरोप केलेला आहे. मम्मी काय बोलते बघ ते आजी, ते आजी काय बोलते बघ.
काय बोलली?
बोलतेय की लुडू बुडू करायचं फक्त. अस्मिता तुला बोलते की उगाच आपलं दाखवायचं म्हणून इकडे स्वयंपाक करते ते, असं म्हणते.
आजी आजीच नाही रे, असा लय लोकांना प्रश्न पडतो.
जाऊ दे, बोलू दे आजीला काय.
काय?
ह्या सासून एवढ्या चांगल्या कशा राहतात, ह्यांच्यातलं काही म्हणजे ह्यांच्यात भांडणं होत असतील का नसतील?
नाही, आमच्यात नाही भांडणं होत.
हा, असं लय लोकांना प्रश्न पडतो. मला काही लोक विचारतात, तुम्ही सुनाला लय चांगली सांभाळता, त्यामुळे नजर लागली. आता मी पण विचार करते जरा जरा भांडावं.
हा का?
हा, लय पण चांगलं राहिलं ना की लोकांना असं खूप या.
नाही, ही गोष्ट तर एकदम ऍक्च्युअल मध्ये खरी आहे की असं सारखं सारखं दाखवलं की काय म्हणतात त्याला, नजर लागते आणि भांडणं होतात. भांडणा तू, भांडा तुम्ही.
आता साड्या घेऊन आलोय बरं, नाही भांडणार.
काय रे?
कितीच्या घेऊन आला?
हा, आलो की.
मित्रांनो बघा, म्हणून माझं आहे ना लक्झरी कारचं स्वप्न पूर्ण आहे ना, कारण की इकडे साडीमध्ये पैसे जाऊ राहिले सगळे.
हे ग, आमच्या पैसे कसलं मम्मी, पैसे तरी दिले का यांनी?
नाही, साडीमध्ये नाही.
हा,
तुला सांगितलं नाही परवा, तुझ्या बायकोन तर मला जीन्सच आणली.
बघा, that's call सुनाचं सासूवर प्रेम.
कसं आहे?
आणि काय सांगते आजी, हे सिरियल मध्ये चुकीचं दाखवतात, टीआरपी साठी काही दाखवतात, पण तुम्हाला
याचे माझे भांडणं होतात, पण माझ्या मम्मीचे माझे भांडणं नाही होत.
जर टीआरपी पाहिजे असेल तर तुम्ही 100% आके जाधववर या युट्यूब चॅनलला आणि तिकडे बघा, तिकडे तुम्हाला चांगलं चांगलं कॉन्टेंट बघायला भेटेल. आता हे बघितलं तर तुमच्या घरामध्ये भांडण होणार आहे. तुमच्या बायकोला दाखवा, तुमच्या आईला दाखवा, जर कोण मुलगी बघत असेल तुमच्या सासूला दाखवा, सासू बघत असेल सुनाला दाखवा, आणि पोरगा बघत असेल तर अख्ख्या घरदाराला दाखवा, म्हणजे कसं कळतंय. हे बघा आता किती बेस्ट चाललंय. इथं कांदा कापायचं काम चालू आहे इथं, त्याच्यानंतर मम्मी इथं भात लावायचं काम करते. पण ह्याच्यामध्ये मुद्दा काय माहिती आहे का, ह्यांच्या सगळ्यांच्या निवांत साडी घेण्याच्या आणि खरेदीमुळं. आता मी एवढं लांब ना आलेलो, मी आलेलो विचारलं अरे खाने को क्या है, तो खाने को कुछ भी नाहीये की.
6 वाजता 7 वाजता येतोय ना जेवायला विचारतोय. 10 वाजता ये की 9 वाजता ये.
अरे मग असं थोडी आहे.
नाही नाही, कधी पण यायचं आणि जेवायला मागायचं.
बघा अशी युती होती, अशी युती होती, मग असा अपक्ष थांबायला लागतंय, लक्षात घ्या.
हा रे. हा.
तुला अजून एक गोष्ट सांगू का आज झालेली?
काय?
आज ना अस्मिता साडी घालून खाली आली, देवपूजा करायला जायचं होतं तिला म्हणून.
हा.
आणि पप्पा आले शाळेवरून, पप्पांनी तिला बघितली साडी घातलेली, मग पप्पांना लयच आनंद झाला. पप्पांनी तिला दिवाणावर बसून म्हणले थांबच्या पायाच पडतो.
काय का अस्मिता? अस्मिता.
पप्पांची इच्छा आहे मी रोज साडी घालून बसावी, पण मम्मीला आजच सीन कळला मी साडी का नाही घालत.
अरे आम्ही दुकानात गेलो साडीच्या काय, आणि ही गेली साड्या बघायला, आणि ही उठली, हिला उठायलाच येईना, ही पडली असती साडीच्या पायात गुंतली काय.
हम्म हम्म
तो दुकानदाराला काय म्हणतोय, मला आयडिया आलीच तुम्ही उठताना,
हम्म.
की तुम्हाला साडीमध्ये
तुम्हाला साडीमध्ये म्हणजे तुम्हाला साडी घालता येत नसेल किंवा तुम्ही पहिल्यांदाच घातली या.
बघा म्हणजे या ठिकाणी लोकांना पण कळलेलं आहे की अस्मिताला साडी रोज कॅरी करता येत नाही का, कारण की अस्मिता कधीतरी साडी घालते आणि एवढ्या साड्या घेऊन ठेवली, एवढ्या साड्या घेऊन ठेवली, बाई घालत नाही, एवढ्या साड्या घेऊन ठेवली. मी जर नवीन दुकान टाकलं ना साडीचं तर 100% साडी घेऊन ठेवतात.
मी पूजेला सण तेवाराला घालते, अशी रोज रोज नाही होत ती साडी. मी बघितलं ना आता पडली असती तर मला चालता येत नाही जिन्यातून, माहितीये का? मी हे बघ कशी खोचून घेतली, हे बघ, हे बघ ते साडी तसं फक्त चालता येत नाही त्याच्यात.
आजी तुमच्या टायमाला होतं का बाई असं काय?
नाही नाही,
हा
आजी आता मला आम्ही तर लुगडं घालायचं बाई.
होतं का आजी असं काय?
आमच्या टायमाला कसली लुगडी, 10-10 रुपयावाली लुगडी.
आणि ओके हे लोक किती किती हजार हजारवाल्या साड्या घेऊन राहिले.
बोलले ना आजी लुगडं घाल.
तुला घेतलं का आजी लुगडं त्यांनी?
आता नाही मला, आता कसं त्यांचा सण आहे आता रे.
मग तुला कधी लुगडं घेतलं?
आजी एवढी चांगली साडी आणली तुम्हाला सांगा की.
मला दिवाळीला घेतात की.
दिवाळीला घेतात का नाही? दिवाळीला आजी मी घेतली तुला साडी, मी घेतली, मी साडी हा.
तू घेतली ही साडी, तू घेतली एवढी पुरीला ती आवडली सगळ्यांना.
बघ असं
पुरी म्हणल्या तुम्हीच ब्लाऊज शिवा, आजीला देऊच नका.
हा
आजी साडी चोरते ते आजी इकडे तुझी.
नाही, पीस आता त्यांना द्यायचा आहे त्यातला.
हा ना,
हा.
ऐक ना, मी माझी संक्रांतची साडी आणायला गेली होती.
हा आणलीस का?
हा पण मी ब्लॅक नाही आणली कारण मम्मी बोलली आपल्यात ब्लॅक घालत नाही. आणि
ब्लॅकचा ट्रेंडच कुणी आणलं मला कळना भाई. डायरेक्ट ना इंस्टाग्रामला येतात ब्लॅक साडी, ब्लॅक साडी, ब्लॅकचा ट्रेंड कुठे मला तेच कळत नाही.
ते नाही, ते घालतात संक्रांतीला ऍक्च्युली घालतात, पण कोणाकडे चालतं कोणाकडे नाही चालत,
वाय संक्रांतीला काळी साडी घालतात.
अख्ख्या कुठल्या सणांना काळी साडी चालत नाही, फक्त संक्रांतीला चालते. ती पण आहे ना वौसा घेताना नाही, हळदून पूजा करतात ना बायका तेव्हा. ते पण आता हे काढलंय, ही नव्हतीच फॅशन, ती आता आली फॅशन काळ्या साडीची.
नाही नाही, काय म्हणायची?
जाऊ दे आता, हे बघा तुम्हाला सांगतो एवढं ब्लॉग बनवता बनवता मग तू कुठली घेतली?
म्हणून मी काळी नाही घेतली. हा
जाऊ दे, तू ब्लॉग मला वर गेला ब्लॉगमध्ये दाखव. इथं आता मम्मीने मस्तपैकी स्वयंपाक केलेला आहे आणि या ठिकाणी वाटाण्याचा मस्त भात केलेला आहे. आणि ह्याच्यात येस, ह्याच्यामध्ये मला पर्टिक्युलर एक गोष्ट सांगावीशी वाटते की अस्मिता मला खूप वेळा बोलते की थोडंसं किचनमध्ये मी म्हणजे ब्लॉगिंग का कमी करतो, कारण की आपलं घर ॲक्च्युअलमध्ये थोडंसं छोटं आहे.
आमच्या आख्याला आवडतो केलाय हिरवी मिरचीचा.
लक्षात घ्या तुम्ही. हे बघा, आता आपलं घर ॲक्च्युअलमध्ये थोडंसं छोटं आहे. शेवटी गरीबाचं घरी काय प्रॉब्लेम नाही, छोटंसं आहे, पण कसं आहे मेहनतीने आम्ही उभं केलेलं आहे. मम्मी पप्पांनी घेतलं, मी बांधण्यात थोडंसं मदत केली आणि त्याच्यामध्ये आम्ही काय केलं की चांगलं असं
छोटस नाही, खूप चांगलं आहे आणि आपल्याला पुरे एवढं आहे, पुरे नव्हतं.
ए बाबा थांब, छोट नाही, आमचे पाय गेले जिने चढू चढून 4
काहीतरी.
हा, छोट म्हणतोय.
मजल्याचे.
तर विषय काय आहे, नाही नाही छोटं म्हणजे कसं की फ्लॅट, असं फ्लॅट टाईपमध्ये काय नाहीये, त्यामुळे ते जरा सीन होतो. आता कसं आहे की हे सगळं थोडंसं आता रेनोव्हेशन मी केलं, पण ते एवढं छोटंसं दिसतं ना. मग आता ह्यांचं किचनचं बनवायचं राहिलं, तर मग अस्मिता मला 4 वेळा म्हणते की थोडंसं साफसफाई करून वगैरे बनवायचं, थोडंसं पब्लिकला दाखवताना चांगलं दाखवलं. पण माझं काय म्हणणं आहे भाई, किचनमध्ये तुम्ही अंबानीच्या किचनमध्ये जर गेला तर किचनमध्ये कांदा कटे का?
अरे नाही, पब्लिकच बोलते, आपण रॉच असतो, पब्लिकच कमेंट करते, अरे किचन हेच नाही, अरे किचन स्वच्छ, किचन वर हेच आहे, हेच केलं आणि तेच केलं तरी.
नाही, स्वच्छ स्वच्छ ठेवायचं फक्त. किचन मशीन उभं भरायचं, काही बनवायचं नाही, मग किचन एकदम स्वच्छ.
हा, कसं काम करताना कसं काय स्वच्छ राहील?
तर मला एक गोष्ट सांगायची आहे, तुमको अगर रोज ब्लॉग देखना है तो ये सब गोष्टी अवॉइड करना पड़ेगा.
रात्री बघत जा आणि सकाळी बघत जा किचन स्वच्छ, दुपारी बघत जा, स्वच्छ भेटेल तुम्हाला किचन.
यस, तुमको देखो अभी इधर काम का कितना विषय चालू है, इसकी वजह से ब्लॉग नहीं बनता है. हे बघा, लक्षात ठेवा, तुमको अगर ब्लॉग देखना है तो इधर नीचे कमेंट करो, हमको हाई वो अवस्थे में सब देखने को चलेगा क्या?
काय काय कढीपत्ता पाहिजे ना.
सलोनी चलेगा कि नहीं बोल?
चलो.
चलेंगे. हाँ, तर सगळ्यांको चलेगा तो कमेंट में बोलेगा आणि बोलेगा तो मैं ब्लॉग बनेगा.
चलेगा, चल. हा की हा ना
आता मी वरती जाएंगा, थोडंसं फ्रेश होईंगा आणि हे जेवेंगा आणि मग नंतर तुमको दिखाएंगा की अस्मिताने साडी कौन से लेंगा, सॉरी साडी घेतली का.
तिला नाही, आज नाही दाखवणार, संक्रांतीच्या ब्लॉगला रिव्हील करू ती साडी.
सगळ्यांना त्याच्या ब्लॉगला रिव्हील नको, साडी कशी आहे दाखवणं गरजेचं.
नाही, कलर का
बघा आता तुम्हाला संक्रांतीच्या ब्लॉगसाठी थांबावं लागेल. सो मित्रांनो आता तुम्ही थोडंसं कंटिन्यू करा, मग मी तुम्हाला नंतर ना थोडंसं सांगेल. सो चलो कंटिन्यू. हे बघा कसा आहे वाश्या, कसा आहे वाश्याचा फोटो, आ निस्ता राडा भाऊ.
अशी रॅप कर.
मी अस्मिताला बोललो होतो की माझा हा वाला फोटो मला लय आवडतो, मी आपली बेडरूम झाली ना की मी हे करेल, फ्रेम बनवून आणेल.
तू बोलला, आपण पूर्ण केलं. कपडे झाले त्या राव.
तर अस्मिताने मला फ्रेम करून दिली ती आणि इकडं पण लावली. ही एक आहे,
असं
हे ॲक्च्युली आम्हाला लग्नात गिफ्ट दिलं ते लोकांनी, तर मी लावून टाकलं.
काय?
अस्मिता येते तुला एक मी हे दाखवतो, इकडे इकडे बस, इकडं इकडं बस, इकडं इकडं बस, असं पकड पुढं असं कॅमेरा.
काय
तुम्हाला आसामची पोरगी दाखवतो, आसामची, त्या टोकरी घेऊन फिरतात त्या. अस्मिता म्हणली मला फिरायला घेऊन जा, मला फिरायला घेऊन जा. सो मी अस्मिताला फिरायला नाही घेऊन गेलो, पण आता मी अस्मिताला आसामला घेऊन चाललोय. थांबा, मग मी साईडला एक फोटो पण टाकल तसला आसामच्या पोरीचा. आता अस्मिताने मला म्हणायचं नाही कुठं मी फिरायला नाही घेऊन गेलो. मला दाखवतो थांबा.
देवा, क्या करू मी लडके.
मी ह्याच्यानंतर ना एक फोटो पण टाकल बाजूला आणि आम्ही टाकल "I am going to Assam trip." त्या ते हे हे वाचायला येतात ना मुली, त्या काय म्हणतात, कॉफी काहीतरी.
काय तुझ्या डोक्यात येईल ना हे नाही बरं का आकाश, म्हणजे.
हां, सरक नाही टाकतो.
अरे.
हा, कसं आहे? हा, कसं आहे? चल आता गाणं म्हण. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, टरडडंग डडंग.
गिफ्टचा याच का हे गिफ्टचा हे येते आणि तू काय करतो असं कसं डोक्यात काय पण येत.
आपल्या डोक्यात काय पण येतं, काहीच विषय नाही. तर चलो गाईज, आता हा
मला स्वतःवरच हसू येते आता. काय काय मम्मीला.
मग माझ्या मस्ती झालेली आहे आणि आजचा ब्लॉग या ठिकाणी इथे संपतोय. उद्याचा ब्लॉग सुरू असेल, तुम्हाला उद्या बघायला, हा ब्लॉग उद्या बघायला भेटेल आणि परवा बघायला भेटेल धुळ्याच्या ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग आणि मग भेटेल ओपनिंगचा ब्लॉग, कारण की मी चाललोय धुळ्याला. आपल्या रायबा फॉर्मेन्सची ब्रांच ओपनिंगची सेरेमनी आहे तिथं, सॉरी, आपल्या रायबा फॉर्मेन्सची नवीन ब्रांच ओपन होते, तर त्या ओपनिंगसाठी मी चाललोय. सो मित्रांनो, धुळ्यामध्ये जी जी पब्लिक असेल त्यांनी 100% धुळ्यामध्ये या, मला भेटा, आपण मस्त मज्जा करू आणि मज्जा करू. त्यामुळं आता मी लवकर झोपतो, उद्या सकाळी जातो, मस्त की शॉपमध्ये कामं संपवतो, तुमच्यासाठी भारी ब्लॉग करतो आणि हा एडिट पण करायचा आहे मला. सो सबस्क्राईब करा आणि 3 लाख सबस्क्रायबर्स पूर्ण करा 2026मध्ये तरी आपले. जय महाराष्ट्र.
येस येस येस, हे मला आकाशने शिकवले. काय आकाशाचा मिनिंग?
विक्ट्री विक्ट्री. आता सध्या हे चाललंय ना इलेक्शन, भाई लोक भाई लोक, हॅशटॅग.